नमस्कार मित्रांनो, मी Pramod Pawar. सध्या आपला महाराष्ट्र वेगळ्याच वातावरणातून जात आहे. पूर्ण राज्यभरात विकास, आरोग्य, शिक्षण, डेव्हलपमेंट याबाबत न बोलता जात, धर्म, पंथ, धर्मभेद, धर्मामध्ये तेढ करण्यावर सगळ्यांचा भर आहे. सगळ्या राजकारण्यांचा अजेंडा तोच आहे दुर्दैवाने. नुकताच नागपुरात दंगल घडली, अनेक ठिकाणी दंगली सदृश्य वातावरण आहे, तणाव आहे. यावर एक कविता मी लिहिण्याचा प्रयत्न केला आहे. माझा कविता लिहिणं लिहिण्यामध्ये एक्सपर्टी नाही आहे किंवा कविता वाचन करणं हा एक वेगळा वेगळं कौशल्य आहे आणि ते कौशल्य माझ्यात नाही आहे. पण एक कविता मी वाचण्याचा वाचन करण्याचा तुमच्या समोर प्रयत्न करतो. मी स्वतः लिहिलेली कविता आहे ती. कृपया काही चुकलं तर मला तसं सांगावं आणि त्यासाठी ती माझी चूक तुम्ही पदरात घ्यावी. मी काय म्हणतो, दंगल झाली, आता काय करायचं? मी काय म्हणतो, दंगल झाली, आता काय करायचं? दंगलीतल्या पोरांना की भडकावणाऱ्याला धरायचं? तो आला, भाषण केले, धर्मभेदाचे दिवे लावले, पोलिसांच्या गराड्यात उभं राहून जातीभेदाचे बीज पेरले. लाठीकाठी तलवारीची भाषा त्याची धारदार होती. ऐकणाऱ्या तरुणांना फक्त होते पेटवायचे. मी काय म्हणतो, दंगल झाली, आता काय करायचे? सोम्या गोम्या गण्या मन्या धर्मासाठी पेटून उठले. सोम्या गोम्या मन्या गण्या धर्मासाठी पेटून उठले. अब्दुल आसिफ हमीद आदिल यांचेही कोणीतरी कान भरले. इकडून लाठ्या तिकडून तलवारी खणखणल्या. आपल्याच भावांच्या आपल्याच लोकांच्या हातगाड्या पण पेटवल्या. टपरी, दुकान, घर, झोपडी आगीमध्ये भस्म झाली. पोलिसांनी जेव्हा भूमिका घेतली, दंगल आता शांत झाली. दंगल थांबली हो, पण पेटलेल्या दुकानावर असलेले कर्जाचे हप्ते कोणी भरायचे? मी काय म्हणतो, दंगल झाली, आता काय करायचे? बातम्या झाल्या, व्हिडिओ झाला, ब्रेकिंग न्यूज सुरू झाली. धर्मासाठी दंगल पेटली, पोलिसांची फरफट झाली. भडकावणारा तो झेड प्लस सिक्युरिटीमध्ये बसून होता. खाकीमधला माझा देवदूत जीव हातावर घेऊन लढत होता. फिर्याद तयार झाली पोलिसात. आरोपी म्हणून फिर्यादीत नाव कुणाचे भरायचे? मी काय म्हणतो, दंगल झाली, आता काय करायचे? त्यांचे पन्नास यांचे पन्नास, दंगलीचा गुन्हा दाखल झाला. आरोपींची धरपकड झाली, पोलीस कोठडीचा आदेश झाला. अब्दुल आणि मण्याची आई एकाच रिक्षात कोर्टात गेले. तीनशे रुपये मजुरी दोघींचीही बुडाली होती. आता वकिलाचे पैसे सांगा कोणी भरायचे? मी काय म्हणतो, दंगल झाली, आता काय करायचे? एका पाठोपाठ एक पुन्हा कोर्टाच्या तारखा पडल्या. पुन्हा अब्दुल मन्याची आई आणि अम्मी एकाच रिक्षात धाय मोकळून रडल्या. कोणत्या धर्माचे रक्षण म्हणे आपल्या पोरांनी केले आणि आता आपल्या पोरांनी का तुरुंगातच मरायचे? मी काय म्हणतो, दंगल झाली, आता काय करायचे? आलेला तो पोलीस बंदोबस्तात नेता लय भारी होता. आलेला तो पोलीस बंदोबस्तात नेता लय भारी होता. पन्नास पोलिसांचा फौज फाटा याच नेत्याच्या माघारी होता. तो बोलला, त्याने पेटवलं, त्याने भडकावले आणि तो निघाला.
गाडीत बसताच साहेबाने परदेशात शिकणाऱ्या आपल्या पोराला फोन केला. पोलीस बंदोबस्तातच आपल्या सरकारी बंगल्यात तो आत गेला. टी व्हीवर बातम्या बघत विचारात आता पुढे कोणत्या ठिकाणी भडकाऊ भाषण करायचे? मी काय म्हणतो, दंगल झाली, आता काय करायचे? दंगल जाळपोळ शहर पेटवत गरिबांची पोरं तुरुंगात गेली. नेत्याच्या भडकाऊ भाषणामुळे शेकडो कुटुंबांची होळी झाली. नेता मात्र मजेत पोलीस बंदोबस्तात फिरत होता. धर्मरक्षणा निघालेल्या पोरांची साधी विचारपूसही त्याने केली नाही. पेटवून गेला माथी पोरांची, विझवणारा कुणी नव्हता. रोजगार, व्यवसाय, शिक्षण यावर हल्ली बोलणारा नेता कुणी नव्हता. दंगलीच्या आगीत पोरांचं भविष्य राख झाले. या राखेचे काय करायचे? <clears throat> मी काय म्हणतो, दंगल झाली, आता काय करायचे? मी काय म्हणतो, दंगल झाली, आता काय करायचे? दंगलीतल्या पोरांना की भडकावणाऱ्याला धरायचे. धन्यवाद. Thank you.